अ, छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार यांनी जे विधान केलेलं आहे, मी आपल्याला एक सांगू इच्छितो की देशाचं माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्यासमोर दोन जजेचं बेंच बसलं होतं. अशोक भूषण असतील आणि आर के अग्रवाल माननीय सुप्रीम कोर्टाचे जज होते. यांनी एका प्रकरणात असंच एका व्यक्तीनं हरिजन या शब्दाचा वारंवार उल्लेख करून आमच्या एका बौद्ध दलित महिलेला अपमानित केलं होतं. खालच्या कोर्टांना त्यांना जामीन दिली होती, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने ती जामीन खारिज करून संपूर्ण देशासाठी मार्गदर्शक सूचना लागू केल्या की यानंतर हरिजन शब्द आणि दलित शब्द याचा वापर टाळला गेला पाहिजे. याच अनुषंगानं देशाच्या केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय विभागानं देशातील सर्व राज्य, केंद्रशासित प्रदेश, सर्व राज्याचे मुख्यमंत्री आणि सचिव यांना पत्र जारी केलं दोन हजार दोन हजार अठरा रोजी की यापुढं कोणत्याही शासकीय कामकाजात असेल किंवा सार्वजनिक जीवनात असेल हरिजन शब्दाचा वापर टाळण्यात यावा, त्याला क्रिमिनल ऑफेन्स म्हणून ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्याच्याबद्दल कॉग्निज घेतला जावा, अशा पद्धतीच्या त्या अनुषंगानं संपूर्ण देशात विविध न्यायालयानं जजमेंट दिलेले आहेत आणि त्या जजमेंट आधारे विविध लोकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. ज्या धर्तीवरती इम्तियाज जलील यांनी हरिजन शब्दाचा वापर वारंवार केलेला आहे, मुद्दाम केलेला आहे, सात वेळेस त्यांनी तो वापर केलेला आहे. याच्या अगोदरही दलित विरोधी मानसिकता, बौद्ध विरोधी मानसिकता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी दलित बौद्ध मतदारांवरती आरोप लावला होता की ही लोक विकाऊ आहेत. याचा अर्थ असा आहे की इम्तियाज जलील यांच्या डोक्यात बौद्ध समाजाबद्दल, दलित समाजाबद्दल, अनुसूचित जातीच्या समूहाबद्दल जातीय अकस आहे आणि त्यांचा जो पराभव झालेला आहे त्या पराभवातून त्यांचं मानसिक संतुलन बिघडून ते जाणीवपूर्वक बौद्ध समाजाला उचकवण्याचं काम करत आहे. या अनुषंगानं आज छत्रपती संभाजीनगरमधील तमाम आंबेडकरी संघटनांचे कार्यकर्ते एकत्रित येऊन आमचा जो सार्वजनिक अपमान झालेला आहे हरिजन शब्द बोलून, त्या विरोधात आम्ही आज ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार या ठिकाणी तक्रार दाखल केली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भाऊ बोला ना.